आपण सगळ्यांनी टीव्हीवरती पाहिलं असेल की महायुतीचं सरकार हे पुन्हा स्थापन झालेलं आहे. त्याच्यामध्ये मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी, उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथजी शिंदे आणि दुसरे उपमुख्यमंत्री म्हणून अजितदादा पवार यांनी शपथ घेतलेली आहे. अख्ख्या महाराष्ट्राला कळून चुकलेलं आहे की ह्या त्रिमूर्ती ज्यावेळेस एकत्र येतात तर 288पैकी बहुसंख्येने जवळजवळ मला वाटतं फक्त 40-45 आमदार सोडले तर पूर्ण कौल हा महायुती शासनाकडनं जनतेने दिलेला आहे. ठीक आहे, आमच्या मनामध्ये जे दुःख आहे की जुन्नर तालुक्यातला आमदार हा महायुती सरकारमध्ये जाऊ शकला नाही, पण एक आनंद झालेला आहे की आमदार जरी आपला महायुतीचा नसेल तर सरकार आपलं स्थापन झालेलं आहे. आपल्याला जिल्ह्याला पालकमंत्री म्हणून राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार लाभणार आहेत. त्यामुळे जशी 19 ते 24 भरभरून विकास निधी अजितदादांनी जुन्नर तालुक्याला दिला, तसाच महायुती शासनाचा पुनश्च एकदा भरघोस निधी तालुक्याच्या विकासासाठी अतुलदादा बेनके यांच्या मार्फत आपल्या तालुक्यामध्ये येणार आहे. खऱ्या अर्थाने आज एक लोकांमध्ये जो संभ्रम निर्माण करण्यात आला होता की हे घटना बदलणार आहेत, लोकांची आरक्षणं घालवणार आहेत, हे कुठल्याच त्यांच्या भूलथापांना मतदार बळी पडले नाही आणि परत हे शासन सत्तेत आलेलं आहे. त्यामुळे या शासनामार्फत झालेली कामं आणि इथून पुढची होणारी कामं ही चांगल्या प्रमाणात वाढ होणार आहे. मी या शासनाला जुन्नर तालुक्याच्या तमाम जनतेच्या वतीने शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो आणि अशीच प्रगती तालुक्याची नाही, जिल्ह्याची नाही तर राज्याची व्हावी एवढी अपेक्षा व्यक्त करतो, थांबतो. जय श्रीराम.
जय श्रीराम. अतुल शेठ बेनके यांना अजितदादा पवार यांच्याकडून काही वैधानिक पद मिळावं अशी अपेक्षा राष्ट्रवादीचे कार्यकर्ते करत आहेत, काय सांगा?
ठीक आहे, आता मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी शपथ घेतलेली आहे. 2 दिवसामध्ये विशेष अधिवेशन बोलून जे जे आमदार निवडून आलेले आहेत त्यांचा शपथविधी होणार आहे. त्याच्यानंतर हिवाळी अधिवेशन लगेच चालू होणार आहे. त्यामुळे ह्या ज्या मागण्या कार्यकर्त्यांच्या रास्त आहेत, त्यांच्या भावना त्यांच्या प्रती जोडल्या गेलेल्या आहेत. शेवटी निर्णय हा शासनाचा होणार आहे. 3 जण एकत्रित बसतील आणि कोणाकोणाला वैज्ञानिक पदं द्यायची, काय करायची, महामंडळ द्यायची, हा त्यांचा चर्चा आहे. पण लोकांनी जी मागणी केलेली आहे त्याचा विचार निश्चितप्रमाणे सरकार करेल, एवढंच मी या ठिकाणी सांगू शकतो.
अतुल शेठ बेनके यांनी शेवटच्या टप्प्यात मोठा निधी आणला, मात्र निधी आणताना थोडंसं उशीर झाला असं नाही वाटत का?
शेवटी सत्ता स्थापन झाली महाविकास आघाडीची 19 साली. कोरोना आला, कोरोनातनं बाहेर पडता पडता एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सत्ता स्थापन केली. जो जो निधी कोरोना काळात थांबला गेला होता आणि जो चालू होता तो एकनाथ शिंदे साहेबांच्या शासनामध्ये तो परत थांबला गेला. शेवटी अजितदादांनी निर्णय घेतला, विकासाचं पाऊल उचलायचं असेल तर आपल्याला महायुती शासनात जावं लागेल. ते जसे गेले तसा तो निधी आपल्याकडे जास्तीचा आलेला आहे. महायुती शासनाकडे जाण्याचं कारण एकमेव आहे की त्यांच्याकडे विजन आहे, त्यांच्याकडे दिशा आहे, त्यांच्याकडे लोकांची कामं करण्याची ताकद आहे आणि ताकद आपण ह्या टर्ममध्ये फक्त तब्बल 1.5 ते 2 वर्षात आपल्याला किती निधी मिळाला याचा अनुभव तालुक्याने घेतला असेल.